सो अशा पद्धतीने तुम्हाला गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट करायला स्टार्ट करायचे आहे. मग ते गोल काहीही असू शकतं. तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचंय, तुम्हाला तुमची रिटायरमेंट प्लॅन करायची, तुम्हाला तुमच्या मुलांचे एज्युकेशन प्लॅन करायचंय, किंवा अजून समजा पुढच्या वीस एक वर्षानंतर जग मंगळ वगैरे ग्रहावरती जायला लागलेलं असेल आणि तुम्हाला एखादी फॉरेन टूर नाही तर डायरेक्ट मंगळावरची ट्रिप करायची असेल आणि त्या गोलसाठी जरी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, एक दोन करोड रुपये हवे असतील तरी सुद्धा तुमचे हे गोल तुम्ही एस I P करून अचीव्ह करू शकता. इतकी पॉवर आहे कंपाऊंडिंग मध्ये. आणि त्यासाठी आपण एस I P करायला किंवा इन्व्हेस्टमेंट करायला डिसिप्लिन मॅनरमध्ये आणि रेग्युलरली स्टार्ट करणं हे गरजेचं आहे. की जी अमाऊंट आपल्याला वाटताना छोटी वाटते किंवा एवढ्यानं काय होणार आहे असं वाटतं, ती छोटीशी अमाऊंट जर का तुम्ही त्या अमाऊंटला ग्रो होण्यासाठी वेळ दिला तर एक्सेप्शनल रिटर्न्स तुम्ही मिळवू शकता. आणि म्हणूनच मी नेहमी म्हणत असतो की पैसा हा मॅनेज करण्याचा विषय. तुम्ही आज एका महिन्याला पंचवीस हजार रुपये कमवताय की दोन लाख रुपये कमवताय, यापेक्षा जास्त तुम्ही जेवढे काही पैसे कमवताय ते मॅनेज कशा पद्धतीने करताय सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे पैशांच्या बाबतीत. अशाच इम्पॉर्टंट आणि युजफुल नॉलेजसाठी आपलं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. This is Suraj Thite signing off.